अखिल भारतीय पद्मशाली संघम हैदराबाद संलग्नित मराठवाडा पद्मशाली महासभा अंतर्गत नांदेड जिल्हा पद्मशाली युवक संघटना तथा मराठवाडा पद्मशाली महिला संघटना आयोजित पद्मशाली समाज सामूहिक विवाह मेळाव्याच्या अनुषंगाने नांदेड येथे सहविचार सभा संपन्न. दिनांक 16 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 21 मिनिटांनी नांदेड येथील मातोश्री मंगल कार्यालय, जुना कौठा, नांदेड येथे होणाऱ्या विवाह मेळाव्याच्या अनुषंगाने 13 एप्रिल रोजी लोकमान्य मंगल कार्यालय येथे पद्मशाली समाज सामूहिक विवाह मेळाव्याच्या अनुषंगाने समाज बांधवांनी आपल्या मुलामुलींचे लग्न मेळाव्यात करण्यासाठी पुढाकार घ्यावा, यासाठी माजी आमदार कैलास शेठ गोरंट्याल यांच्या अध्यक्षतेखाली व अखिल भारतीय पद्मशाली संघमचे गौरवाध्यक्ष श्रीधर सुंकुरवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सहविचार सभेत पद्मशाली समाजाचे नेते तथा जालन्याचे माजी आमदार कैलासशेठ गोरंट्याल, अखिल भारतीय पद्मशाली संघमचे गौरवाध्यक्ष श्रीधर सुंकरवार, प्रल्हाद सुरकुटवार, SBCचे नेते इंदापुरे, मराठवाडा अध्यक्ष मारुतराव क्यातमवार, नांदेड जिल्हा अध्यक्ष गोविंद शेठ कोकुलवार, माधवांना साठे व जिल्ह्यातील व मराठवाड्यातील पदाधिकारी, असंख्य महिला व पुरुष समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आहे ती ह्या ह्या बाबतीत होती, संदर्भात होती की अखिल भारत पद्मशाली समाज अंतर्गत आणि मराठवाडा आयोजित आणि एक महिला मराठवाडा पद्मशाली महिला संघटना आणि मराठवाडा नांदेड युवक संघटना आयोजित विवाह मेळावा हा 16 मे 2025 रोजी आयोजित केली आहे मातोश्री मंगल कार्यालयामध्ये. आजपर्यंत आमचे सात सात वधूवरांच्या नोंदणी झालेल्या आहेत. यापुढेही पाच सहा नोंदणी आमच्या हातावर आहेत, त्याचं पण होण्याची आवश्यकता आहे. जवळपास 15 हे आम्ही विवाह, सामूहिक विवाह घेण्याचं योजले नियोजन झालेलं आहे. त्या बाबतीत सर्व समाज मंडळाचे आज कैलास सेठ गोरंट्याल, आपले माजी आमदार, जालन्याचे एकमेव समाजाचे धाडसी नेतृत्व, हे आपल्याला अध्यक्षस्थानी लाभले होते. त्यांचे पण सहकार्य आणि देण्याचे त्यांनी आपल्याला हे आश्वासन दिलेले आहे. आज सर्व समाज बांधव आपले मुखेडवरून, नायगाववरून सगळे आलेले आहेत आणि आज सत्कार मूर्ती आपले हे SBC चळवळीचे वीर पुत्र होते ते बालाजी चिंतावार आणि हे शिवशंकर सुरकुटवार यांना पण आपण सत्कार करण्यात आले आहे त्यांनी SBC संघर्ष केल्याबद्दल. आणि आपल्या मुखेड जिल्ह्याचे आणि नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष माधवांसाठी हे पण आज उपस्थित होते. त्यांनी पण आपल्याला मार्गदर्शन आम्हाला मिळालेले आहे. आयोजक म्हणून मी आज सर्व समाज बांधवांना आवाहन करते की सर्व समाज बांधवांनी तन मन धनाने आम्हाला सहकार्य करावे, हीच आमच्या दोन्ही आयोजकाकडून ही विनम्रपणे विनंती करत आहे. जय मार्कंडे, जय पद्मशाली.
आज अखिल भारत पद्मशाली संगम व मराठवाडा पद्मशाली महासभा अंतर्गत जे मराठवाडा पद्मशाली महिला संघटना आणि नांदेड जिल्हा पद्मशाली युवक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने 16 मे 2025 रोजी मातोश्री मंगल कार्यालयामध्ये जे पद्मशाली समाज सामूहिक विवाह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, त्या मेळाव्याच्या अनुषंगाने आज सहविचार सभेचे आयोजन होतं. या सहविचार सभेमध्ये मराठवाड्यातील पद्मशाली समाजाचे मोठे नेते आले होते. नांदेड जिल्ह्यातून संपूर्ण तालुका अध्यक्ष आले होते. या मेळाव्याच्या सहविचार सभेला जालन्याचे लोकनेते, पद्मशाली समाजाचे एकमेव माजी आमदार कैलासशेठ गोरंट्याल यांचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये महासभा खंबीरपणे, भक्कमपणे काम करण्यासाठी तयार आहे आणि त्यांचं योगदानही खूप आहे. दानशूर व्यक्तिमत्व आहे. मागच्या मेळाव्याला त्यांनी खूप दानशूर व्यक्तिमत्व त्यांनी देणगी दिली होती आणि याही मेळाव्याला बऱ्याच समाज बांधवांनी देणगीच्या स्वरूपातून आम्हाला संघटनेला आशीर्वाद दिलेला आहे. काही बऱ्याच जणांनी 21-21 हजाराची देणगी देऊन अन्नदानाच्या रूपामध्ये देणगी दिलेली आहे. लवकरच सगळ्यांचे आकडे आम्ही एका प्रसिद्ध पत्रकाच्या माध्यमातून आम्ही जाहीर करणार आहोत. अजून ज्याही कोणी समाज बांधवांना या पवित्र सोहळ्यामध्ये कन्यादान रूपी, अन्नदान रूपी जर कोणाला विवाह मेळा सोहळ्यामध्ये पैसे रक्कम द्यायची असेल किंवा अन्न देणगी द्यायची असेल, काही वस्तू द्यायच्या असेल वधूवरांना, ते देऊ शकतात. आमच्याकडे संपर्क साधू शकतात. बरेच जणांनी व्यक्तिगतरित्या देणगी दिलेली आहे. अजून कोणाला द्यायचे असेल तर आम्ही त्याचे स्वीकारू आणि हा विवाह सोहळा भव्य दिव्य प्रमाणात, मोठ्या प्रमाणात कसा साजरा होईल याच्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ.
मराठवाडा पद्मशाली महिला आघाडीच्या वतीनं आणि नांदेड जिल्हा युवक संघटनेच्या वतीनं 16 मेला जे नांदेड येथे विवाह सोहळा जो संपन्न होत आहे, ते अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. कारण का समाजाला या अशा विवाह सोहळ्याची अतिशय आवश्यकता आहे. कारण आमच्या समाजामध्ये आर्थिक दुर्बलता खूप आहे, त्यामुळं लग्न करणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं अशा लोकांचे विवाह इथं होणं अतिशय गरजेचं होतं. त्या अनुषंगाने या दोन्ही आघाड्याच्या वतीनं या ठिकाणी विवाह सोहळा संपन्न करण्याचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनाची बैठक आज या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्या बैठकीला आमचे नेते समाजभूषण आदरणीय माजी आमदार कैलासशेठ गोरंट्याल हे आवर्जून या ठिकाणी उपस्थित असले. त्यामुळे अतिशय तंत्रशुद्ध असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व समाज बांधवांनी एक संकल्प केला आहे, उद्याचा हा सामूहिक मेळावा अतिशय भव्य आणि दिव्य भूतो ना भविष्य होईल, असे त्यांनी संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. माझा वैयक्तिक नांदेड जिल्ह्याच्या वतीनं मी या सामूहिक विवाह मेळाव्याला पाठिंबा देतो आणि या विवाह मेळाव्यासाठी माझ्या वतीनं माझ्या तालुक्यातील सर्व कार्यकर्ते घेऊन तन मन धनाने या ठिकाणी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि एक अद्भुतपूर्ण या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. सगळ्या शक्तीनिशी आम्ही हे सोहळा संपन्न करून दाखवू, असं या ठिकाणी आवाहन करतो.